नमस्कार, मी जनक राजाची आणि दशरथ राजाची ना गाणी बोलते, जुनी गाणी ही. माझं गाणं जर आवडलं तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खांद्यावर फाळ ग सई बाई ग बाई, जनक नांगरायाला गेला बाई गेला ग गेला बाई गेला. नागराच्या तासी ग सई बाई ग बाई, सीता सापडली त्याला बाई त्याला ग त्याला बाई त्याला. सीता सापडली त्याला बाई त्याला ग त्याला बाई त्याला. बोल जनक राजा ग सई बाई ग बाई, सीता को सीता कोणाला ग द्यावी बाई द्यावी ग द्यावी बाई द्यावी. बोल दशरथ राजा ग सई बाई ग बाई, राम शोभतो ग जावाई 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 जावाई. राम शोभतो जावाई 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 जावाई. दशरथ जनक ग सई बाई ग बाई, आपण दोघ येई होऊ बाई होऊ ग होऊ बाई होऊ. सुपारी फोडायला ग सई बाई ग बाई, हाटा मथुऱ्याला जाऊ बाई जाऊ ग जाऊ बाई जाऊ. हाटा मथुऱ्याला जाऊ बाई जाऊ ग जाऊ बाई जाऊ. दशरथ जनक ग सई बाई ग बाई, येत यो दोघ येई झाले बाई झाले ग झाले बाई झाले. बस्ता बांधायला ग सई बाई ग बाई, हाट्याना शिकला गेले बाई गेले ग गेले बाई गेले. हाटाना शिकला गेले बाई गेले ग गेले बाई गेले. राम लक्ष्मण ग सई बाई ग बाई, दोघ सार खाल्या गाडू बाई गडू ग गाडू बाई गडू. बोल सीता माई ग सई बाई ग बाई, कोणाच्या चाची हाडू बाई हाडी ग हाडी बाई हाडी. कोणाच्याची बाई हाडी बाई हाडी ग हाडी बाई हाडी. राम लक्ष्मण ग सई बाई ग बाई, दोघ सार खाले भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ. बोल सीता माई ग सई बाई ग बाई, कोणाची हळद लावू बाई लावू ग लावू बाई लावू, कोणाची हळद लावू बाई लावू ग लावू बाई लावू. राम लक्ष्मण ग सई बाई ग बाई, दोन्ही सारखले बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ. बोल सीताबाई ग सई बाई ग बाई, कोण त्याला घालू माळ बाई माळ ग माळ बाई माळ. कोण त्याला घालू माळ बाई माळ ग माळ बाई माळ. राम लक्ष्मण ग सई बाई ग बाई, दोन सारा खले बंधू बाई बंधू ग बंधू बाई बंधू. बोल सीताबाई ग सई बाई ग बाई, कोण त्याला बाशिंग बांधू बाई बांधू ग बांधू बाई बांधू. कोण त्याला बाशिंग बांधू बाई बांधू ग बांधू बाई बांधू. राम लक्ष्मण ग सई बाई ग बाई, दोन्ही सारा कले हिरो बाई हिरो ग हिरो बाई हिरो. बोल सीताबाई ग सई बाई ग बाई, कोणाची वरात मिरू बाई मिरू ग मिरू बाई मिरू. कोणाची वरात मिरू बाई मिरू ग मिरू बाई मिरू. बोल जनक राजा ग सई बाई ग बाई, सीता माझी पहिली बेटी बाई बेटी ग बेटी बाई बेटी. कन्यादान केलं ग सई बाई ग बाई, नाशिक पंचवटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी. नाशिक पंचवटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी. जनक राजा बोल ग सई बाई ग बाई, सीता माझ पहिलं बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ. कन्यादान केलं ग सई बाई ग बाई, कुशीवर्तावर तळ बाई तळ ग तळ बाई तळ. कुशीवर्तावर तळ बाई तळ ग तळ बाई तळ. धन्यवाद.